Hello, नमस्कार, मी नीता आणि पुन्हा एकदा आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि थंबनेलवरून तुम्हाला आजचा व्हिडिओ काय आहे याबद्दल कळलं असेल तर स्त्रियांनी मेंटेन कसं ठेवावं स्वतःला आणि ते का गरजेचं आहे याबद्दलच्या काही टिप्स मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. सो चला व्हिडिओची सुरुवात.
जेव्हा आपण
एखाद्या मेंटेन स्त्रीला बघतो तेव्हा आपल्याला ती पहिले आवडते, तिची पर्सनॅलिटी, तिचं राहणीमान, ओव्हरऑल ती स्त्रीच आपल्याला आवडते आणि आपणही तिच्यासारखं राहावं असं वाटतं. पण लगेच आपल्या डोक्यात विचार येतो की खूप पैसेवाली असेल, जिमला जात असेल, जॉबवाली असेल किंवा सॅलॉनमध्ये खूप पैसे खर्च करत असेल. पण असंच असेलही असं नसूही शकतं. प्रत्येक गोष्टीला पैसा लागतो हे मी मान्य करते, पण या सगळ्या गोष्टी मेंटेन राहण्यासाठी ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्या गोष्टी अगदी आपण कमी खर्चात घरच्या घरी आणि कमी वेळात केल्यात, अगदी डेली रुटीनमधल्या ज्या गोष्टी आहेत त्या रेग्युलर फॉलो केल्यात तर आपणही मेंटेन राहू शकतो. तर आज मी तुमच्याशी अशाच काही छोट्या छोट्या टिप्स शेअर करणार आहे ज्यामुळे तुम्हाला नक्कीच मदत.
आता याची.
याचेही दोन टाईप्स आहे, फिजिकल आणि मेंटल. तर ते कसे आहेत हे येणाऱ्या टिप्समध्ये मी सांगणारच आहे. तर प्रत्येक स्त्री ही सुंदर असते, सगळ्या स्त्रिया सुंदरच आहेत, फक्त काही गोष्टी या योग्य वयात करणं गरजेचं असतं आणि या गोष्टी जर आपण योग्य वयात केल्या नाहीत लवकर म्हातारपण यायला लागतं, आपण आपल्या वयापेक्षा जास्त मोठं दिसायला लागतो. आपली हाईट किंवा आपलं रंग, रूप, काही जीन्स असतात, काही हेरिडिटी असतात, या गोष्टींना आपण बदलू शकत नाही. जे बदलू शकतो आपल्याला त्या गोष्टींकडे लक्ष द्यायचं आहे. तर चला मग फिजिकली आणि मेंटली आपल्याला कसं मेंटेन राहायचं आहे हे पुढच्या एक एक टिप्समध्ये आपण बघूया. पण त्याआधी मेंटेन राहायचं आहे, पण काय गरज आहे मेंटेन राहायची, काय बिघडतं जर मेंटेन नाही राहिलं तर? बऱ्याचशा गोष्टींमध्ये फरक पडतो. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपली हेल्थ चांगली राहते, आपला कॉन्फिडन्स वाढतो, आत्मविश्वास येतो, आपल्या पर्सनॅलिटीमध्ये बरेचसे चेंजेस येतात. बऱ्याच स्त्रिया, काही काही स्त्रिया बघतो आपण खूप सुंदर दिसतात, पण त्यांचं राहणीमान किंवा त्यांचा कॉन्फिडन्स इतका लो असतो की त्यामुळे ते त्यांची पर्सनॅलिटी आहे ती उठून दिसत नाही. जर मेंटेन राहिलो, सगळ्या गोष्टी फॉलो केल्यात तर आपली पर्सनॅलिटी आणि आपल्या मेंटल हेल्थवर खूप छान परिणाम होतो. तर त्यातलाच सगळ्यात पहिला नंबरचा पॉईंट आहे how to start your day. दिवसाची सुरुवात छान झाली की पूर्ण दिवसच छान जातो असं आपण म्हणत असतो. म्हणून how to start a डेमध्ये सगळ्यात पहिलं येतं ते म्हणजे सकाळी उठणे. आता सकाळी उठणे म्हणजे चार वाजता उठा, पाच वाजता उठा असं मी अजिबात म्हणणार नाही, कारण मी स्वतःही ते फॉलो करत नाही आणि मला ते योग्यही वाटत नाही. तुम्ही सहा वाजता उठा, साडेसहा वाजता उठा आणि तेव्हापासून दिवसाची सुरुवात करा. आता दिवसाची सुरुवात ही गरम पाणी पिऊन केली तर कधीही चांगलं. आपल्या शरीरातले जे टॉक्सिक्स असतात ते सगळे बाहेर पडतात. गरम पाण्यामध्ये तुम्ही मध घेऊ शकता, जिरा वॉटर घेऊ शकता, नुसतं लिंबू पिळून घेऊ शकता किंवा जे रेडीमेड ज्यूस मिळतात, ॲलोवेरा ज्यूस आणि बरेच ज्यूस मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, ते ज्यूसही घेऊ शकता. त्यामुळे पोट साफ होतं आणि जे टॉक्सिक आहेत ते सगळे बाहेर पडतात.
आणि या सगळ्यांपैकी काहीच शक्य नसेल तर नुसतं गरम पाणी प्या किंवा मग तांब्याचं बरणं किंवा छोटासा ग्लास असेल त्यामधलं पाणी पिलं तरीही चांगलं. भरपूर पाणी पिणे हे आपल्यासाठी कधीही चांगलंच आहे आणि स्किन चांगली राहते, आपलं पोट साफ राहतो, त्यामुळे पिंपल्स येत नाही आणि मग बाकी स्किन केअरचा प्रॉब्लेम होत नाही. म्हणून सकाळी उठल्यानंतर पाणी प्यायचं आहे आणि पूर्ण दिवसभरही भरपूर पाणी प्यायचं आहे.
त्यानंतर दुसऱ्या नंबरचा पॉईंट आहे एक्सरसाइज. आता एक्सरसाइजमुळे आपण फिजिकली आणि मेंटली दोन्हीही पद्धतीने मेंटेन राहू शकतो.
सकाळी उठल्यानंतर आपल्या स्त्रियांना नुसतं कामं दिसतात, कधी उठते आणि कधी कामांची सुरुवात होते आणि कधी ते संपवते असं होतं. कामं काय होतच राहणार आहे, पण सकाळची जी वेळ असते, शुद्ध हवा, कोवळं ऊन, आपली एनर्जी, हे सगळं कॉम्बिनेशन आणि यामध्ये जर आपण एक्सरसाइज, योगा किंवा इव्हन वॉक जरी केला तरी पूर्ण शरीरासाठी आपला चांगला असतो. आपली फिजिकल हेल्थ चांगली राहते आणि मेंटलीही आपण तेवढेच स्ट्रॉंग राहतो. वाढत्या वयात आपल्याला कमरेचा त्रास होतो, गुडघेदुखी होते आणि बरेचसे प्रॉब्लेम होतात. याचं कारण असं असतं की आपण आपल्या अर्ली एजमध्ये खूप जास्त ॲक्टिव्ह असतो. अर्ली एज म्हणजे वीस ते पस्तीसीपर्यंत आपण खूप ॲक्टिव्ह होत असतो, पण त्यानंतर जसं जसं वय वाढतं आपली जी प्रोसेस आहे किंवा आपण तेवढे ॲक्टिव्ह राहत नाही आणि त्यामुळे ह्या सगळ्या प्रॉब्लेम्स होतात. म्हणून लोअर बॉडी एक्सरसाइज करा, फ्लेक्झिबिलिटी वाढते त्याने स्ट्रेचिंग करा, त्यामुळे क्रॅम्प येत नाही आणि आपण फिट आणि तेवढेच मेंटेनही राहतो.
तर तिसऱ्या नंबरचा पॉईंट आहे गुड फूड. आता चांगलं जेवण, पण ते योग्य वेळी, म्हणजेच ब्रेकफास्ट, लंच आणि डिनर.
आपण जे अन्न जेवतो त्यावर आपले विचार, आपली एनर्जी आणि बऱ्याच गोष्टी डिपेंड असतात. म्हणून जेवणामध्ये बऱ्याच भाज्यांचं सेवन करा, फळं, फ्रूट खा, त्यानंतर दही, ताक या सगळ्यांचं सेवन करा, स्प्राउट्स खा. आणि सकाळचा ब्रेकफास्ट, आपल्या स्त्रियांची अशी सवय असते, आपण इतरांसाठी ब्रेकफास्ट करतो पण आपण कामांमध्ये इतकं गुंतून जातो की ब्रेकफास्ट करायला आपल्याकडे वेळ नसतो, जो की सगळ्यात महत्त्वाचा असतो आणि सकाळी त्याची खरंच गरज असते. तर सकाळचा ब्रेकफास्ट जो आहे तो स्किप करू नका. त्यानंतर आपण चांगलं अन्न तर जेवतोय, चांगले पदार्थ खातोय, पण त्याच्या वेळा योग्य नाही आहे किंवा आपल्या वेळा नेहमी चेंज होतात. तर असं न करता योग्य वेळी म्हणजेच एक वेळ ठरवा, म्हणजे जेवणाची वेळ तुमची एक असेल तर साडेबारा ते दीडच्या मध्ये तुमचं जेवण व्हायलाच हवं. रात्रीचं जेवणही लवकर झालं तर तेही शरीरासाठी आणि आपल्या आरोग्यासाठी चांगलंच असतं. म्हणून गुड फूड ऑन टाईम, मग ते ब्रेकफास्ट, लंच आणि डिनर या तिन्ही वेळांमध्ये येतं.
त्यानंतरचा चौथा पॉईंट आहे skin care. Morning skin care, night skin care, home remedies, makeup आणि कधीकधी सॅलॉनलाही जाणं.
भरपूर पाणी पिल्याने, छान जेवण जेवल्याने, एक्सरसाइज केल्याने इफेक्ट होणारच आहे, पण आपल्याला स्किन केअर करणंही तेवढंच महत्त्वाचं आहे. आपली छान तुक स्किन तुकतुकीत दिसावी, फ्रेश दिसावी, यासाठी morning skin care routine, night skin care routine न चुकता रोजच्या रोज फॉलो करायचा आहे. Weekly, monthly skin care routine असतो. काही गोष्टी आपल्याला सॅलॉनमध्ये जाऊन करायच्या असतात, तर सॅलॉनमध्ये जाऊनही हेअरकट असेल, हेअर ट्रीटमेंट असेल, फेशियल, क्लीनअप अशा गोष्टी आपण महिन्यातून नाही तर किमान तीन महिन्यातून, सहा महिन्यातून तरी करायलाच हव्या. केसांची काळजी घ्यायला हवी, कारण आपण घरी तर साधे राहतो, पण बाहेर जाताना जर कुणाकडे जायचं असेल तर थोडं प्रेझेंटेबल दिसणं गरजेचं आहे. त्यामुळे आपल्याला आपलं स्किन केअरही रोजच्या रोज फॉलो करायचं आहे, त्यामुळे आपण अगदी प्रेझेंटेबल आणि मेंटेन दिसू.
त्यानंतर पाचव्या नंबरचा पॉईंट आहे spend time with your family, your friends किंवा मग तुमची जी हॉबी आहे ती जोपासणं.
तीच तीच कामं करून कंटाळा येतो, मग ते घरातली कामं असू देत किंवा ऑफिसची कामं असू देत, घरात कधी स्ट्रेस असतो, तर यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर वेळ घालवा, एन्जॉय करायला शिका किंवा फॅमिलीबरोबर फिरायला जा, आउटिंगला जा. यामुळे आपलं माइंड फ्रेश राहतं आणि आपण फिजिकली आणि मेंटलीही फिट राहतो, मेंटेन राहतो. त्याचप्रमाणे तुमची एखादी आवड असेल तर ती जोपासा. बऱ्याच आता आवडी असतील ज्या आवडी आपण आधी करू शकलो नाही किंवा आत्ता आपल्याला करायच्या आहे, त्याही तुम्ही करू शकता. जेव्हा आपण आपली हॉबी ती करत असतो आणि ते करताना आपल्याला जो आनंद मिळतो, आपण एन्जॉय करत ते सगळं करत असतो, त्यामुळे आपला स्ट्रेस लेवल कमी होतो, आपण मेंटली फिट राहतो. आणि फिजिकली तर फिट राहणं गरजेचं आहेच, पण मेंटलीही फिट राहणं, मेंटेन राहणं तेवढंच गरजेचं आहे. म्हणून फॅमिलीबरोबर वेळ घालवणे, मित्रमैत्रिणींबरोबर एन्जॉय करणे, आपल्या हॉबी जोपासणे हेही तेवढंच महत्त्वाचं आणि गरजेचं आहे, कारण यातूनही जो स्ट्रेस लेवल आहे तो अगदी कमी होतो आणि आपण आनंदी राहतो.
त्यानंतरचा सहाव्या नंबरचा पॉईंट आहे पूजा. आता पूजा केल्यामुळे फिजिकली मेंटेनचा काही संबंध नाही आहे, पण मेंटली आपण खूप फिट आणि मेंटेन राहतो.
फिजिकली फिट राहण्यासाठी आपल्याला बऱ्याचशा गोष्टी माहीत आहे, पण मेंटली मेंटेन किंवा फिट कसं राहायचं आहे हे आपल्याला कळत नाही. देवपूजा करा किंवा जसं मी बोलले की तुमची हॉबी असेल तर ती जोपासा. बऱ्याच जणांना देवांची पूजा करायला आवडते, मंदिरात जायला आवडतं, झाडांमध्ये किंवा मग प्लांट्स, आपली बाल्कनी आहे त्यामध्ये वेळ घालवायला आवडतो. यामुळे खरंच जो आपला स्ट्रेस आहे तो निघून जातो, आपण मेंटली फिट राहतो. आणि देवपूजा केली, देवघराकडे बघितलं, देवांकडे बघितलं की ऑटोमॅटिक एक पॉझिटिव्ह एनर्जी येते. देवपूजा झाल्यानंतर ते जे वातावरण आहे ते अगदी पॉझिटिव्ह वाईब्स देतं, प्रसन्न वाटतं. आणि हे सगळं करताना ना आपला त्रास, आपला स्ट्रेस आपण सगळं विसरून जातो. देवपूजा केल्यानंतर पूर्ण घरात धूप, दीप, अगरबत्ती दाखवा, पूर्ण घर अगदी पॉझिटिव्ह राहतं. आणि यामुळे आपण तर फिजिकली किंवा मेंटली फिट राहूच, मेंटली स्पेशली, पण आपल्या घरातले इतर जे मेंबर्स आहेत त्यांनाही छान वाटेल आणि तेही मेंटली फिट राहतील.
आणि त्यानंतरचा सगळ्यात शेवटचा सातव्या नंबरचा पॉईंट तो म्हणजे लुक गुड फील गुड. आता यामध्ये तुमचा प्रेझेन्स, तुमचा कॉन्फिडन्स, तुमचा ड्रेसिंग सेन्स, तुमचं राहणीमान, मेकअप अशा बऱ्याचशा गोष्टी येतात.
आपल्या राहणीमानावरून, आपल्या ड्रेसिंग सेन्सवरून लोकं आपल्याला जज करत असतात. एखादी स्त्री दिसायला इतकी सुंदर असते, पण तिचं राहणीमान किंवा तिचा ड्रेसिंग सेन्स यावरून आपण तिला जज करतो. तीच स्त्री जर छान प्रेझेंटेबल किंवा मेंटेन असली तर किती सुंदर दिसेल असंही आपल्याला वाटतं. त्याचप्रकारे घरी असू देत किंवा बाहेर जाताना ड्रेस हा नीटनेटका असावा, महागडाच असावा किंवा प्रत्येक वेळी नवाच असावा असं मी म्हणत नाही. जो ड्रेस तुम्ही घालत असाल त्या ड्रेसमध्ये वन पीस आला, साडी आली, जे तुम्हाला आवडतं घरी घालायला किंवा बाहेर नेसायला घालायला ते तुम्ही घाला, पण ते तेवढंच नीटनेटकं स्वच्छ असायला हवं आणि तुम्हाला ते सूटही व्हायला हवं, तेवढंच ते कम्फर्टेबलही असलं पाहिजे. या सगळ्यांचा परिणाम आपल्या पर्सनॅलिटीवर होतो आणि त्यामुळे आपला कॉन्फिडन्स लेवल खूप जास्त वाढतो. एखादा ड्रेस आपण नवीन घेतला, तो घातल्यानंतर बघा त्याचा कलर किंवा तो ड्रेस घातल्यानंतर आपल्याला अचानकच फ्रेश फील व्हायला लागतं, एकदम कॉन्फिडंट वाटतो. हा इफेक्ट आपला सगळा ड्रेसिंग सेन्स आणि आपल्या राहणीमानाचा असतो. आता प्रत्येक वेळी मेकअपच करा असं मी म्हणत नाही आहे, पण थोड्याफार गोष्टी ज्या गरजेच्या असतात त्या आपल्याला कराव्याही लागतात, कारण आपण प्रेझेंटेबल आणि मेंटेन दिसण्यासाठी या गोष्टी मस्ट असतात.
तर I hope आज जे पॉईंट्स मी तुमच्याशी शेअर केले त्यावरून तुम्ही फिजिकली आणि मेंटली फिट आणि मेंटेन कसं राहायचं हे तुम्हाला कळलं असेल आणि यापैकी बरेचसे पॉईंट तुम्ही फॉलोही करत असाल, पण ते योग्य वेळी योग्य वयात करणं गरजेचं आहे. एकदा का वय निघून गेलं, पस्तीशी चाळीशी आली की आपण आपल्या वयापेक्षा जास्त मोठे दिसायला लागतो जर आपण या गोष्टी आपल्या योग्य वयात केल्या नाहीत तर. म्हणून जर तुम्ही तिशी ओलांडली असेल, पस्तीशी ओलांडली असेल तर लगेचच या गोष्टींची सुरुवात करा, स्वतःची काळजी घ्यायला सुरुवात करा, मेंटली आणि फिजिकली फिट राहण्याचा प्रयत्न करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आपण भेटूया उद्या परत एकदा छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि स्वतःची काळजी घ्या. Bye bye.